यांनी हे आरोप केलेत. पहा ते नेमकं काय म्हणतायत.
खऱ्या अर्थानं आमदार साहेब घासलेट चोर होते. हे यांच्या घरी लायसन होतं, ते घासलेट त्याच्यातलं काढून ते चोरून विकत होते. हे सगळे आम्हाला किस्से माहीत आहे. पण पक्षाची आचारसंहिता असते, त्यामुळे मी काही बोलू शकत नव्हतो. पण माझ्या चारित्र्यावर संशय निर्माण करणाऱ्या या माणसाला मी आव्हान करतो की जर माझ्या चारित्र्याचा एक जरी पुरावा यांनी दिला तर मी भर चौकात फाशी घेईन, नाही तर यांचं पातूरचं प्रकरण काय, एका पातूरच्या महिला पदाधिकाऱ्याचं काय प्रकरण आहे, एका काँग्रेसच्या महिला पदाधिकाऱ्याला 10 लाख रुपये कशासाठी दिले, एका पुण्याच्या महिला पदाधिकाऱ्याचं रेस्ट हाऊसवर अकोल्यात 3 दिवस मुक्काम कशासाठी होतं. यासोबतच यांनी जर मध्ये कमिशन घेत नाही तर मग या केशवनगरमध्ये सर्वात उच्चभ्रू वस्ती असली अकोल्यातली, केशवनगरमध्ये 80 लाख रुपयाचा प्लॉट कसा काय घेतला. त्यासोबतच त्यांनी अकोल्यात आज जे फिरतात, फिरताना त्यांच्यासोबत जी गाडी असते युनोवा, ते 30 लाखाची गाडी आहे, ते कुठून आली?
शिवा मोहोळ यांनी केलेल्या आरोपांवर मिटकरी यांनीही चांगलीच तोफ डागली आहे. ऐका.
आरोप करणाऱ्याचं चरित्र अकोला जिल्ह्यातल्या प्रत्येकाला माहीत आहे. त्याच्यामुळे आरोप करणारा काही फार असा मला असं वाटतं त्यावर काही बोलावं नाही, तो पक्षाचा अंतर्गत विषय आहे. ज्यांनी आरोप केले त्या व्यक्तीचं चरित्र आणि चारित्र्य प्रत्येकाला माहीत आहे.
आमदार अमोल मिटकरी आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अकोला जिल्हाध्यक्ष शिवा मोहोळ यांच्यातील वाद नव्या वळणावरती पोहोचलाय. आता शिवा मोहोळ यांच्यावरती त्यांच्याच संस्थेतील एका आदिवासी शिक्षिकेनं छळवणुकीचे आरोप केले आहेत. मीना देवीदास चव्हाण असं या शिक्षिकेचं नाव असून मोहोळ यांनी आपण आदिवासी असल्यानं छळवणूक केल्याचा आरोप शिक्षिकेनं केला आहे. ऐका त्या काय म्हणतायत.
आमच्या शाळेचे अध्यक्ष शिवाभाऊ मोहोळ त्यांच्या सासूबाई माझ्या मुख्याध्यापिका अवताळे मॅडम ह्या सुनावणीला आल्या नाही, तरीसुद्धा शिक्षण अधिकारी ठक मॅडम यांनी त्यांच्याविरुद्ध काहीही कारवाई केलेली नाही. आणि याचाच त्यांचा त्यांना पाठिंबा असल्यामुळे त्यांनी बेकायदेशीर चौकशी समिती नेमली आणि त्यामध्ये मला टर्मिनेशनची ऑर्डर दिली. म्हणजे मला न्याय तर मिळालाच नाही, अजूनही माझा आता पगार बंद करून माझ्यावर त्यांनी हा फार मोठा उपासमारीची वेळ माझ्यावर त्यांनी आणलेली आहे. आणि मी हा सगळा त्रास हा केवळ फक्त मी आदिवासी महिला असल्यामुळे मला त्यांनी दिला. 15 दिवस गेटच्या बाहेर त्यांनी लॉक लावून ठेवलं सर मला, आणि शेजाऱ्यांना सुद्धा सांगून दिलं की या बाईला कोणी पाणी द्यायचं नाही. शाळेत माझ्याशी कोणी बोललं, कोणाला बोलू देत नव्हते आणि माझ्यावर बहिष्कार त्यांनी टाकलेला आहे. आणि सर मला अबसेंट दाखवण्याचे त्यांनी खूप प्रयत्न केले, पण माझ्याकडे त्यांच्याविरुद्ध सगळे पुरावे आहे. मी शाळेत गेली, मी काय केलं ते सगळे पुरावे आहे. शिवाभाऊ माझ्या अंगावर मारायला आले, तो सुद्धा माझ्याजवळ पुरावा आहे. त्यांनी मला शाळेच्या बाहेर हकलून दिलं, जातीवाचक शिवीगाळ केली, ते सुद्धा आहे, फोटोज आहे, सगळं आहे.
अर्थात शिवा मोहोळ यांनी हे आरोप फेटाळून लावले आहेत. मोहोळ यांच्यावरती झालेले हे आरोप हे सगळे अकोला राष्ट्रवादीतला अंतर्गत वाद चव्हाट्यावरती आल्याचंच उदाहरण आहे. अमोल मिटकरींवरती आता हे आरोप झाल्यावरती राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील अकोल्यामध्ये जाऊन चौकशी करणार आहेत.
पण तरीही अमोल मिटकरी हे आता राज्यभरात चर्चेत असलेलं नाव आहे. 2019 साली अजित पवार यांनी अमोल कोल्हे आणि अमोल मिटकरींना पुढे करून महाराष्ट्रात शिवसंवाद यात्रा काढली होती. अजित पवार यांनी अमोल मिटकरी यांना इतकं मोठं केल्याचं अनेकांना रुचलं नसल्याची चर्चा आहे. अकोल्यासारख्या कुणबी मराठा बहुल जिल्ह्यामध्ये लिंगायत समाजामधील व्यक्तीला प्राधान्य दिल्याने सुद्धा अंतर्गत वाद झाल्याची कुजबूज आहे. आता जयंत पाटील आणि अजित पवारांमधील कथित वादाची यामागे काही किनार आहे का, असंही काही जण बोलतात. आता जयंत पाटील अकोल्यात जाऊन प्रकरणाची पूर्ण चौकशी करणार आहेत. पण त्यांनी फक्त अमोल मिटकरींचीच चौकशी न करता अकोला राष्ट्रवादीच पेटलेल्या अंतर्गत बंडाळीवर सुद्धा औषध शोधायला हवंय. या सगळ्या राजकीय घडामोडींवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहा. राजकीय बातम्या आणि त्यांच्या विश्लेषणासाठी लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ फेसबुकवर बघत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.